श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 8 एप्रिल, वार somvar आणि आजच्या दिवशी आले आहेत सोमवती अमावस्या. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. यामुळे या दिवशी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा केल्या जातात. या दिवशी दैवी शक्ती जी आहे तर ती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे आपण जे उपाय करतो त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. अमावस्याचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या दिवस हा वाईट नसून अतिशय चांगला मानला जातो. या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो, मग हा दिवस वाईट कसा असू शकतो? वाईट त्या लोकांसाठी असतो, कारण बघा, जे तांत्रिक लोक जे क्रिया करतात, तांत्रिक क्रिया करून एखाद्याचं नुकसान करतात, एखाद्यावरती वाईट शक्तीचा ते प्रभाव टाकत असतात, त्याचबरोबर त्यांना नजरदोष लावत असतात, अशा लोकांसाठी हा दिवस वाईट असतो. परंतु या दिवशी आपण काही उपाय जर केले तर नक्कीच वाईटावरती आपण चांगल्याची मात करू शकतो, वाईट गोष्टी आपण दूर करू शकतो आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा आणू शकतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही बाहेर फेकली तर तुमच्या घरातील 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल, घरामध्ये सुख शांती नांदेल, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे दोष जे आहेत तर ते दूर होतील. तसेच मुलांसाठी सुद्धा मी एक उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या हा जो दिवस आहे ना, हा अत्यंत शुभ आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. महिन्यातून एकदा आपल्याला मिळत असतो, कारण प्रत्येक महिन्यात अमावस्या येते आणि जर आपण या दिवशी काही उपाय जर केले ना, त्या उपायांचं आपल्याला 100% फळं प्राप्त होत असतं. कारण इतर दिवशी आपण काही उपाय करून आपल्या घरातील नकारात्मकता घालवू शकत नाही, ते या दिवशी आपण जेवढे उपाय करतो त्याचं निश्चित फळ प्राप्त होतं. या दिवशी आपण घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, पितृदोष दूर करू शकतो, आपल्या मुलांचे दोष दूर करू शकतो, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे दोष जे आहेत ते दूर करू शकतो. इतका प्रभावी हा दिवस मानला जातो. मग तुम्हाला आज संध्याकाळी काय करायचं आहे? जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, कधी कधी पहा घरामध्ये पैसा पाणी सगळं काही असतं परंतु कुटुंबामध्ये सुख नसतं, एकोपा नसतो, तर यासारख्या गोष्टी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, 6:30च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला 5 ते 5:30 दरम्यान आपण आपल्या घरातली झाडझूड करत असतो. सायंकाळच्या वेळी आपण दिवसभरामध्ये घरात साचलेला कचरा हा बाहेर काढत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी 6:30 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो, जो मागचा कोपरा असतो, तिथून आपल्याला घरं आपली साफ करत म्हणजे झाडू मारत मारत कचरा काढीत आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती आणायचा आहे. यानंतर काय करायचा, एक पेपर घ्यायचा, त्या पेपरामध्ये तुम्हाला तो सगळा कचरा जो आहे तर तो भरायचा आहे आणि यानंतर तो कचरा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा. बाहेर घेऊन गेल्यानंतर ना तो तुम्ही पेटून देऊ शकतात किंवा तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचा आहे. बघा, सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. लक्ष्मी येण्याचा सगळ्यात शुभ काळ कोणता मानला जातो, एकतर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी. म्हणून तर आपण सकाळी आपल्या देवघरात दिवा लावतो आणि संध्याकाळी देखील लावतो. संध्याकाळी सुद्धा आपण पूजापाठ करत असतो. आणि हीच लक्ष्मी येण्याच्या अगोदर जर तुम्ही तुमच्या घरातली अलक्ष्मी ही घराबाहेर घालवली तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्वतःहून प्रवेश करत असते. ज्या घरामध्ये अलक्ष्मी असेल त्या घरामध्ये लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातली इडापिडा अलक्ष्मी बाहेर घालवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक अमावस्येला सायंकाळी किंवा सकाळीच हा उपाय करायचा आहे. तुम्ही आज सायंकाळी करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा कचरा शेवटच्या कोपऱ्यापासून काढत आणायचा आणि यानंतर एका पेपरामध्ये भरून तो डस्टबिनमध्ये किंवा तुम्हाला पेटून द्यायचा आहे, जाळून टाकायचा आहे. अशा केल्याने आपल्या घरातील अलक्ष्मी घराबाहेर जाऊन घरात लक्ष्मी येते, घरात पैसा येऊ लागते, सुख शांती समृद्धी टिकत राहते. यामुळे आपल्याला हा एक उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला आता तो पुढचा उपाय सांगणार आहे, तो तर अतिशय प्रभावी आहे. तो तुम्हाला 6:30 नंतर न रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी तुम्ही बघितलं असेल, तांत्रिक क्रियांमध्ये पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय केले जातात. पिवळी मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. यामुळे आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काळे मिरे असतात, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ते 7 काळे मिरे तुम्हाला घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला 7 अख्ख्या फुलाच्या लवंग घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही थोडीशी काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात बघा, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ घ्यायचे नाहीत. अमावस्येच्या तिथीला काळ्या तिळांना विशेष महत्त्व आहे. काळे तीळ टाकून जर तुम्ही स्नान केलं तर तुमचा पितृदोष दूर होतो आणि यामुळे आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहे.
आणि सोबतच तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं, समुद्री मीठ आपण त्याला म्हणतो, तर ते खडेमीठ तुम्हाला थोडंसं घ्यायचं आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत असते की आपल्या घरामध्ये खडेमीठ हे असायला हवं, त्यामुळे खडेमीठ तुम्ही थोडं घ्यायचं आहे. यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हातात घेतल्या तरीही चालेल किंवा तुम्ही प्लेटमध्ये घ्या, जेणेकरून खाली पडणार नाही किंवा सांडणार नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या आपल्या घरातील लहान मुलांवरून, घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा डोक्यावरून त्या खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना कुणाशीही बोलायचं नाही, फक्त तुम्हाला हा उतारा करायचा आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करायच्या आहेत. टच करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला संपूर्ण घरामध्ये या वस्तू फिरवायच्या. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला वरपासून तर खालीपर्यंत उतरवून घ्यायच्या. आणि यानंतर या वस्तू घराबाहेर जाऊन जी दक्षिण दिशा असते त्या दिशेला तुम्हाला फेकून द्यायच्या आहे. दक्षिण दिशेला जर या वस्तू फेकल्या तर आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही घराबाहेर निघून जाईल. पहा, ह्या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत या सगळ्या वस्तू नकारात्मकता दूर करण्यासाठी वापरल्या जातात आणि या वस्तूंचे अनेक उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. यामुळे आपल्याला या वस्तूंचा एक उतारा प्रत्येक अमावस्येला आपल्या घरावरून करायचा आहे. यामध्ये तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काहीच हरकत नाही, अगदी एक जरी वस्तू यामधली असेल तर तरीसुद्धा तुम्हाला हा उतारा करायचा आहे, कारण यामध्ये असणाऱ्या सगळ्या वस्तू नकारात्मकता दूर करणाऱ्याच आहे. उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं, मतभेद, कलह या गोष्टी घडत असतील तर त्या लगेच बंद होईल. घरामध्ये आजारपण असेल तर ते सुद्धा निघून जाईल. त्याचबरोबर कुटुंबामध्ये एकोपा नसेल तर तो सुद्धा दूर होईल. मुलं सतत आजारी पडत असेल तर ते पडायचे कमी होतील. एखादी बाधित व्यक्ती असेल तर ती सुद्धा लवकर बरी व्हायला मदत होते. कारण बऱ्याच वेळा फक्त आजारपण ह्या ज्या गोष्टी असतात तर त्या नजरदोष लागल्यामुळे सुद्धा आलेल्या असतात आणि यामुळे असे उतारे जर आपण अशा विशेष तिथीवरती केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला आज मुलांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही सायंकाळीच करायचा आहे. एक ग्लास घ्यायचा, तांब्याचा जर ग्लास असेल ना तर अतिशय उत्तम, नसेल तांब्याचा ग्लास तर मग स्टीलचा ग्लास घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला मीठ टाकायचं आहे. मोठा चमचाभर एक मीठ टाकायचं आणि ह्या ग्लासमधलं पाणी आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतारा करायचा आहे. आणि हे पाणी उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अशा ठिकाणी ओतायचं आहे की ते आपल्या घराच्या बाहेर जाईल. म्हणजे आपलं बेसिन असतं, बेसिनमध्ये पाणी आपण घेतल्यानंतर ना ते बाहेर जातं, तर अशा ठिकाणी टाका की ते घरातून बाहेर वाहून जाईल. वाहत्या पाण्यासारखं कसं असतं तसं ते बाहेर गेलं पाहिजे. अशा पद्धतीने हे पाणी जर ओतलं तर आपल्या मुलांचे दोष तसेच वाहत्या पाण्यासारखे निघून जातात. हा उपायसुद्धा अमावस्येला मुलांसाठी करायला खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकतात. संध्याकाळीच करायचं आहे, कारण हा एक उतारा आहे. उतारे हे नेहमी सायंकाळीच केले जातात, कारण दिवसभर दिवस हा चढतो, त्यामुळे उतारे हे कधीही सायंकाळी करायचे असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे 3 उपाय नक्की करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.